आज आम्ही आलेलो आहेत महालक्ष्मी मंदिरात इथे दर्शनासाठी. खूपच गर्दी आहे. समोरच महालक्ष्मीचं मंदिर आहे. इथे दुकानांची गर्दी असते खूपच. ओटी भेटते आणि खूपच बाकीचं काय काय भेटतं. बघा, इथे तुम्ही बघू शकता खूपच गर्दी आहे महालक्ष्मी मंदिर इथे. पण पुढे गेल्यानंतर कमी कमी होते जाते. इथे देवीसाठी ओटी, फुलं बिलं, हार बीर घेतात.
इकडे देवळात तीन देवी आहेत.
महालक्ष्मी मंदिर हे मुंबईचं खूपच महात्म्य असलेलं मंदिर आहे. खूप भाविक दर्शनासाठी येतात इथे महालक्ष्मी मंदिर. इथं पेढ्यांचं दुकान आहे. समोरच वरती महादेव मंदिर. इथं चप्पल स्टँडची व्यवस्था केलेली आहे, बघू शकता. इथून वरती जातात, अशा पायऱ्या चढून वर जावं लागतं. हे बघा, आतमध्ये छानसं मंदिर दिसतं. खूपच लाईनसाठी गर्दी आहे, बघू शकता. पुढे पुढे जाते तर खूपच पुढे पुढे जाते तर खूपच गर्दी आहे. मंदिराची एंट्री इथून आहे. हे बघा, महालक्ष्मीचं सुंदर मंदिर, इथून एंट्री करतात. सुंदर अशी मूर्ती आणि इथून समोर दर्शनाला लोक जात आहेत. सुंदर असे मंदिर महालक्ष्मीचे. मग आलो बाहेर, पैसे लावतात देवीच्या श्रद्धेसाठी. मी स्वतः माझं येते ना सर, पैसे चिकटून पाच इकडे एक आहे तरी पाच रुपयाचं नाही चिकटत. हे असं लावून पैसे लावतात आणि जर चिपकलं तर मनातली श्रद्धा बोलून दाखवतात. हे बघा, पैसे लावतात आणि चिपकलेलं आहे. हा, परत बघूया यांचं चिपकते का.
रिटर्न चाललेलो आहे खाली. हनुमानाचं इथे बघा भजन कीर्तन चालू आहे. श्री प्राचीन सिद्धेश्वर महादेव मंदिरात आम्ही प्रवेश करत आहे. इथे भगवान शिवशंकराची खूपच छान अशी पिंड आहे. महादेव महादेव महादेवाची पिंड आहे. नंदी गणपतीची छान मूर्ती आहे. हे बघा समोर जातं परमेश परमे रामेश्वर महादेव मंदिर, प्राचीन शिवालय आहे. तर आम्ही आलो आहे या मंदिरात, प्राचीन शिवशंकराच्या मंदिरात दर्शन घ्यायला. शंकर आणि एक पिंड आहे. रस्त्यात एक साधुबेल आश्रम लाग रस्त्यात एक साधुबेल आश्रम लागतो, प्राचीन आहे ते, खूपच आश्रम आहे मोठा. बाहेर पडतोय आम्ही. ते खूप असे छोटे छोटे दुकाने, साहित्य वस्तू लागतात, पेढ्यांची, देवांच्या वस्तूंची. आणि इथे एक मंदिर लागतं त्र्यंबकेश्वर महा. अशा प्रकारे आम्ही आता पूर्ण बाहेर निघून जात आहे. महालक्ष्मी मंदिराच्या एंट्रीतून परत एक्झिट झाली आहे आमची. पुढे असा एक चौक लागतो. आता शेंगदाणे घेतले आहेत खा आता शेंगदाणे घेतलेले आहेत खायला.
हे बघ कसं गरम लागते भारी.
हे फुटाणे. टॅक्सी पकडून उतरून टॅक्सीतून उतरून आलेलो आहे आणि आता चालू आहे महालक्ष्मी स्टेशनला, चालू आहे घरी. बाय बाय मंडळी. महालक्ष्मी स्टेशनच्या ब्रिजवरून असे मुंबईच्या उंचच उंच इमारती दिसतात. खूपच छान मुंबईचा व्ह्यू दिसतो, हे बघू शकता तुम्ही. ते आलो आहे माहीम स्टेशनला, महालक्ष्मी स्टेशनला आणि आता चाललो आहे घरी. हे आलेलं आहे ट्रेन आणि आता ट्रेनमध्ये आम्ही बसून चाललो आहे आमच्या स्वस्थानी. तर मंडळी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Bye bye.